आज आपण करणार आहोत soyabean vadyachi bhaji. वड्या मी एक चम्मच तेल टाकून मी भाजून घेतलेले आहे. चला तर आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. तीन उबळ्या मी तेल टाकत आहे. कुटलेला लसूण टाकूया. लसूण चांगला तळून घ्यायचा. लसूण चांगला तळलेला आहे. त्यात आता आपण धनिया टाकूया. धनिया पावडर मी एक चम्मच टाकलेली आहे. आता मिरची पावडर टाकूया.
स्टार्ट केलं.
एक चम्मच मी मिरची पावडर टाकलेली आहे आणि पाव चम्मच हळद टाकलेली आहे आणि थोडा गरम मसाला टाकूया आणि आता पाणी टाकून घेऊ. थोडं पाणी टाकून घ्यायचं. आणि वड्या सोडून देऊ. दोन मिनटं मी चांगल्या परतून घेतलेल्या आहे वड्या. दोन ग्लास मी पाणी टाकत आहे. चवीनुसार मीठ टाकून द्यायचं. थोडंसं कोथिंबीर टाकून घ्यायचं. पंधरा ते वीस मिनटं भाजी शिजू द्यायची. हे बघा, आपली भाजी तयार झालेली आहे. हे बघा, एकदम तरीबात भाजी तयार झालेली आहे.